लांडेवाडी गावची गंगाराम ठेरेंगे दादा काही ओळख नव्हती गणपती आम आम मध्ये आमच्या साईबाबा मंदिरात आले होते आमच्या साईबाबा मंदिराला दोनशे ग्राम चांदी दिली गेल्या वर्षी त्यांच्या आईने बैलव नाताला एक लाखाच दान पैसे दान केले तेव्हापासून ते दादा येऊले हो आम्हाला माहिती झाले त्यात आमची तुमची काही ओळख नव्हती तुम्ही आम्हाला पाण्याबद्दल सांगितलं आमच्या लांडेवाडी गावात पाईप लाईन काढून जवळजवळ तिला बुरशी येण्याची वेळ झाली तिला कीड लागण्याची वेळ झाली पण आम्हाला प्यायला पाणी नाही दुसरी आश्वासन देतात तुम्हाला आमक करू तुम्हाला तमक करू सगळं करू काही करू नका फक्त आम्हाला प्यायचं पाणी द्या याच्यापेक्षा आम्हाला काही नको आमची पोरं ही नोकरीची घरात मोबाईल वर अशी पडू नये पण एवढी बीएससी झाली एम एस सी आहेत ग्रॅज्युएशन पूर्ण झाले त्याला नोकऱ्या नाही आमच्या गावात एवढी लोक परगावची कामाला येऊन कामं करतात आणि आमची गावची पोरं अशी अशी पडू नये तरी त्यांना कामं आम्ही म्हणतो आपला लय नको दहा हजार रुपये पगार मिळालेला तरी बाजा पण तरी आमच्या पोराला नोकरी मिळत नाही प्रमेश दादा तुमच्या पाठशे आम्ही शंभर टक्के उभे आहे आणि तुम्ही उभे राहिले ना आम्ही सतत शृंगीच्या आशीर्वादाने तुम्ही शंभर टक्के निवडून या आणि आम्ही तुम्हाला फक्त आम्हाला आम्हाला पिण्याचं पाणी घ्या आम्ही आध्याच्या टाकी त्याच्या टाकी उद्या त्याच्या टाकी कोणी आमचा आठिंगाय कोणी आम्हाला गाई म्हणून गाय कोणी आम्ही चोरून लपून पाणी आणतो आणि त्या पाण्यामध्ये ना अशी काली पुरुष येतील तरी आम्ही गाळून ते पाणी पितो एवढं आमचं पिणे पाण्याच एवढं दारं उमेल आमच्या गावचे खासदार आहेत तर आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही मला जी योजना आहे चार वाजता नाही आणि दोन वाजता आजच सडक बाकी पाहिजे आमच्या गावाला रोड झालाय आम्हाला घटारा नाही त्या कटऱ्यांच एवढं पाणी साठून साठवून येवड मच्छा म्हणून म्हणून आम्ही म्हणून आम्ही आम्हाला जाईना का पिण्याचं कटऱ्याची सोय करा आम्हाला रोड केलाय रोड आमचा आहे ना पहिला रोड पासून पूल भर उंच केलाय आणि गरांनी पाणी घुसत मोर्या टाकायचं आम्ही दररोज कामाला जाणारी लोक मोर्या टाकायला एक सातशे सातशे आठशे हजार रुपयाची मोरी पुढून गरीब लोक मोरे आणणार टाकणार घरा पुढे चार चार मोर्या सरपंच आता माझ्या जवळपास सगळं माझा भगिनीच्या अशाच काही भरपूर अडचणी तर मी तुम्हाला एकच सांगू शकतो तुम्हाला आमदार कसा पाहिजे त्याची हात दाखवत गाडी थांबली पाहिजे त्यांच्या घरी जाऊन तुम्ही जाब विचारू शकला पाहिजे आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो आजही गेले पाच वर्ष माझ्या गाड्या कुणी हात केला तर मी थांबत असतो त्याच्यानंतरही थांबेल ज्या दिवशी जर तुम्ही मला मतदान केलं मी आमदार झालो तुम्हाला वाटायची गाडी थांबत नाही तुमच्या शेतात गोटा घ्यायचा पहिला माझ्या गाडीवर घालायचा आणि मी तुम्हाला आधीवर बोलणार नाही मला आठवण की ह्या माझ्या माउलीनं मी वचन दिले आणि कुठेतरी कमी पडतोय आणि हा तुमचा अधिकार आहे मी तुमच्या बऱ्याच व्या सेम अडचणी आहेत कारण की माझ्या गावापासून माझ्या वाडीपासून या सगळ्यांच्या अडचणी आहेत पण हे अडचणी संपत नाही